कवितेचं शीर्षक बाप. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होत या कोणी बाबा म्हणताना, मला कसस होत या कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा गरम कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या अंगावरी त्यानं रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपल्याला. त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. सदा चालू वडाताण नाही भुकत बिभाण, काया झिजविली परी नाही लवली ती मान. माझ्या जिंदगीच त्यान असं भविष्य लिवताना, माझ्या जिंदगीच त्यानं असं भविष्य लिवताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्या लिवाया शिकले मग सभेत बोलले, आज फुलात चालले पण का ते का बोचले. त्याच्या कष्टात चीज मी असं रात्रंदिन करताना, त्याच्या कष्टात चीज मी असं रात्रंदिन करताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. उभा जलम घालवला असं पेट त्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. दिला सबूद मी त्याला, दिला सबूद मी त्याला, शेवटच्या वक्ताला माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना. माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना.